घडी ही सुरळीत चालली, पण माझ्या कानी वार्ता आली, शनिदेव आपलं स्थान सोडून माझ्या
मंगळ लोकापर्यंत शनिदेव आलाय. हे भौम देवते, या विश्वात स्वतःच्या कर्तव्याला विश्वाचं कल्याण करणारा मंगळ देवते आपल्या कर्तृत्वाला शनिदेव नमो नमः.
नमो नमः, नमो नमः, नमो नमः. एक ग्रह दुसऱ्या ग्रहाच्या जवळ आले, स्वागत करतोय, बसावं म्हटलं.
आपल्या विनंतीला मान देऊन हे आसन आम्ही स्वीकारतोय.
मला सांगा, आपली फेरी या दिशेनं कशी काय वळली?
हा हा. या विश्वात कारणा वाचून क्रिया घडत नसते. आम्ही सहज नव्हे, मुद्दामून आपल्यापर्यंत आलो.
कळेल का?
हे मंगळदेवते, या विश्वात मनुष्य प्राण्याच्या अंगी रक्त सळसळण्यासाठी आपण प्रेरित करत असतात.
होय.
त्याच मनुष्य प्राण्याला कर्माचा यथोचित फलश्रुती करणारा हा शनिदेव आहे. पण हे कार्य जरी आम्ही करत असतो तरी विश्वात आम्हा दोघांकडे तिरस्कारानं पाहिलं जातं.
पण
केवळ भीतीयुक्त आदरास आम्ही दोन ग्रह पात्र ठरतो. काय हो, या विश्वात पीडा देणारा, शासन देणारा म्हणून शनिदेव म्हणतात. पण लग्न कार्यात सर्वात मोठा अडथळा असणारा देव, असणारा ग्रह म्हणून आपल्याकडं पाहिलं जातं.
हे तर सर्वांना ज्ञात आहे, पण एकमेकाची स्तुती करण्यापेक्षा तुम्ही नेमके काय आला ते सांगा.
याला कारण आहे, काही वेळा सरळ मार्गाने बोललेली गोष्ट ही मनाला टोचून जाते आणि म्हणून सरळ मार्गाने न बोलता आडेवेडे घेऊन बोलतोय.
काय देव हा हे सत्याचे आहेत आणि हे सरळ आहेत, हे सरळ बोलायला हवे. आडेवेडे घेणारे दानव ठेवलेले आहेत.
हे मंगळ देवते,
देवता स्वच्छ प्रतिमा,
मग ऐका,
रंग कसाही असू दे, निळा असू दे तर लाल असू दे, देवतत्व तर देवतत्व.
शनी देवाचे बोथट शब्द आपल्याला टोचतील आणि म्हणून आम्ही सांभाळून शब्द वापरत होतो. पण ज्या इच्छेसाठी आम्ही इथं आलोय ती इच्छा एकच. या विश्वात मला खात्री आहे, माझ्या लग्नाच्या ठाई आलेला अडथळा, दामिनीशी माझं होणारं लग्न, यात आलेलं विघ्न, या सर्व तुम्ही जबाबदार.
आपण आहात.
शनिदेव म्हणजे माझी छाया करार दामिनीवर पडली आणि तेणेकरून तुमच्या विवाहात बाधा आली. खऱ्या अर्थानं हा मंगळ कुणा कुणाच्या राशीत आहे हे तुम्ही ओळखायला हवं. तदनंतर विवाहासाठी हात मिळवणी करायला हवी, हे तुम्ही जाणीलं नाही. आणि माझा अपमान तुम्ही आधी केला. तिला मंगळ तिच्याशी तुम्ही सहचारणीच्या स्वरूपात तिला पाहता, हे तुम्हाला शोभलं का?
तिला मंगळ होता की नव्हता याची प्रचिती शनिदेवानं केली नाही जसं आपण म्हणता आहात. पण जरी तिला मंगळ असला तरी विश्वास असाध्य ते साध्य करण्याची जिज्ञासा माझी आहे. जरी तिला मंगळ असला तरी तो दोष तो पराक्रमावर नष्ट करून तिचा स्वीकार आम्हाला करायचा आहे.
शनिदेव हो, मी तुमचा अपमान करत नाही, पण मंगळ देवता आपलं कार्य करते तसं तुमच्या कार्यात तुम्ही तदात्मा, इतरत्र देवता आपल्या कार्यानिशी निगडीत आहेत तसा मी माझ्या कार्यात निगडीत आहे. हा मंगळ देव तुमच्यापेक्षा तरी पवित्र आहे. जास्तीत जास्त इतरत्रांच्या जीवनात जर का मंगळ ग्रहानं प्रवेश केला तर फक्त मंगळ ग्रहाचा दोष हा 1.5 मासच राहतो, पण तुमचा 7.5 घटका, 7.5 दिवस, 7.5 महिने, 7.5 वर्ष असा प्रवास चालू असतो. माझ्यापेक्षा पीडा देणार आहे हे तुम्ही आहात. आणि ऐका, विवाहाच्या बाबतीत माझा दुसरा नियम आहे, द्वादश प्रथम, चतुर्थ सप्तम आणि अष्टम या राशीत म्हणजे मंगळ ग्रहात जर कोणी लग्न करत असेल तर त्याची हानी होते होते आणि त्या मंगळ ग्रहाने केलेली त्याची हानी कधी भरून काढता येत नाही. हे सूचित केलं, हे तुम्ही शहाणपणाचं लक्षण समजा आणि लग्न फोडा.
विश्वात प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे, प्रत्येक पिढेवर समाधान आहे. ते समाधान आम्हाला हवंय. लग्न करे तर त्या दामिनीशीच करे.
हे पहा, मी तर म्हणतोय तुम्ही जर लग्न दामिनीशी करत असाल म्हणजे माझ्या कार्यात अडथळा तुम्ही बनता. एका ग्रहानं दुसऱ्या ग्रहाची प्रतिष्ठा वाढवायला हवी. तुम्ही जन्मता प्रतिष्ठेला गालबोट लावणारे पहिले आहात. आई बापाला जे काही केलं, जन्मता तुमची वक्रदृष्टी पित्यावर पडली, सर्वांगी कुष्ठरोग भरला, सारथी पांगुळा झाला, अश्व हे अंधत्व प्राप्त आलं. हा तुमचा पहिला अपशकुनी प्रथा. मी जन्माला आलो, आई बापाचा कधी नुकसान केलं नाही, उत्कर्ष केला. मी पितृदेव मात्र द्रोह केला नाही, तुम्ही मात्र केला. मग सांगा, खरा अपशकुनी ग्रह कोण आहे?
विश्वात प्रत्येक बालकाची प्रथम जननी माता ही सर्वश्रेष्ठ असते.
हा हा
ज्या पित्यानं माझ्या मातेचा धिक्कार केला, या शनिदेवतेला स्वतःच्या हिरण्य वीर्यापासून ज्याची उत्पत्ती झाली नाही तो माझा पुत्र नाही. ज्याला त्या ग्रहानं स्वीकारलं नाही तो पिता त्यावेळी माझ्या मातेचं तारण करण्यासाठी सिद्ध झाला. मग मातेच्या स्वाभिमानासाठी आम्ही झटलो, हे माझं चुकलं का?
पुत्राला सर्वात श्रेष्ठ देवता कुठची? मातृपितृ देवता. पित्याच्या बाबतीत असा अधर्म करून सुद्धा तुम्ही धर्माची देवताला, मग धर्माची देवता असो अधर्म करून सुद्धा तुम्ही देवतत्वात असे का?
न्याय करताना कुठल्याही नात्याचा विचार करायचा नसतो.
मी न्याय करत नाही, तुम्ही माझ्या कार्यात बाधा आणता.
माझ्या
शनिदेव, देवतत्वाला देवतत्वाचा मान राखायचा असतो. मी तुमचा अपमान करत नाही, पण तुम्ही माझा अपमान करण्यासाठी इथं आला. मी राशीद असताना तुम्ही आधी लग्न करायला पुढे जातात, हा माझा अपमान. तेव्हा मी तुम्हाला सांगतोय, ऐका, तुम्ही देवतत्वात आला, हा माझा प्रश्न मी तुम्हाला उपस्थित केला. याला कारण सारे देवता मिळून तेलाचं स्नान तुम्हाला घातलं, तेलाला तुम्हाला शुद्धीकरण केलं आणि देवतत्व ठेविलं. आता त्यानं तेल लाविलं हे देवतत्व वाढविण्यासाठी. आता मी तेल लावू का तुम्हाला फटके देण्यासाठी?
हे मंगळ ग्रह, मला फक्त एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या.
असं कोणत्या?
शनिदेव तपा साधनेत लीन असताना तुम्ही तिच्या राशीत प्रवेश केला ना? दामिनीच्या केवळ मंगळाचा योग, मंगळाचे केवळ पीडा देण्यासाठी त्यावेळी तुम्ही तत्पर ठरलात. वचन आम्ही तत्पूर्वी घेऊन मोकळे झालो होतो. शनिदेव या विश्वात स्वतःचा शब्द पाळण्यासाठी या विश्वात माझी कीर्ती अजरामर आहे. मग आम्ही दिलेला शब्द मोडावा, या ग्रहाची कुठंतरी नाचक्की व्हावी, माझा सन्मान धुळीस मिळावा, हा आपला उद्देश आहे का?
ऐका, तुम्ही भक्ती करत होता तेव्हा मी प्रवेश केला नाही.
मग
मी प्रवेश केव्हा केला? तिच्या जन्मताच मंगळाने प्रवेश केला. हे तुम्हाला जाणायला हवं होतं, पण तुम्ही ते जाणीलच नाही. मी तिथे येऊन काय केलं? मी माझी करार शाळा टाकली आणि मंगळ ग्रह अधिक प्रखर केला, तिच्या विचारात बदल केली. कारण देवतत्वाचा मान राखावा. मी ग्रह असताना लग्न होऊ नये आणि विश्वाला नको तो आदर्श मिळू नये. उद्या कोणीतरी विचारेल, तिच्या मंगळ असताना तिचं लग्न करून संसार सुखमय झाला तर आम्ही केलं तर काय केलं, असं पुढे प्रश्न येऊ नये म्हणून मी ते केलं. यात माझं काय चुकलं?
दोष तुमचा नव्हता हेही मी मान्य करतो, पण यावेळी आमचा शब्द आम्हाला महत्वाचा आहे.
हा
माझं लग्न तिच्याशी व्हायला हवं आणि याच्यासाठी आपली पीडा दूर व्हायला हवी आहे.
शनिदेव, मी प्रथमच म्हणालो, तुम्ही अतिक्रमण करता ते कुठंतरी थांबवा, लग्न मला विचार करा आणि त्या पद्धतीने वागा, कारण तुमच्यापेक्षा तिसऱ्या स्थानी हा मंगळ ग्रह आहे आणि सप्तम स्थानी तुम्ही आहात. तुमच्यापेक्षा आधीच्या पदावर मी आहे. मोठ्या पदावर असणाऱ्या कधी त्याने मोठ्याचा मान राखायला हवा, तेव्हा माझा मान राखा आणि चला.
तुमचा सन्मान राखून आम्ही प्रथमतः विनंती केली, पण जर ऐकत असाल तर माझ्या बळाची यावेळी तुम्हाला प्रचिती दिल्याशिवाय राहणार नाही.
शनिदेव, बळाची प्रचिती तुम्ही आम्हाला देऊ नका.
काय
प्रचिती तुम्ही काय देणार? खऱ्या अर्थानं प्रचिती मी विश्वाला दिली. देवतांचा गौरव या मंगळाने करून ठेविला. ज्या काशी क्षेत्रात मी निराहार राहून तपश्चर्या केली, तिथं मी लिंगाची स्थापना केली, शिवाला मिळविलं आणि त्या शिवलिंगाला माझ्या नावावरून मंगळेश्वर तीर्थ क्षेत्र असं नाव पडलं. हे माझ्या नावावरून पवित्र क्षेत्र झालं. आद्य विनायक त्याला मंगलमूर्ती माझ्या मंगळ नावावरून मी केलं. देवतांचा मोठेपणा मी वाढविला. तुम्ही तुमच्या जीवनाचं काय मंगळ केला ते दाखवा.
या विश्वात आम्ही काय मंगल केलं की नाही केलं यावेळी हा प्रश्न महत्वाचा नाही.
मग तुम्हाला जर का सांगता
महत्वाचं माझ्या इच्छेची पूर्तता आहे. करता की नाही तेवढं सांगा.
नाही तुम्ही आकांत तांडव जरी केला, आकांत तांडव वस्तू लावण्यासाठी शिकायला जाता महान.
आ गर्जती पुराणे श्रुती शास्त्र वेद, गर्जती पुराण श्रुती शास्त्र वेद, स्मरावा गोविंद सर्व काळ, स्मरावा गोविंद सर्व काळ. आहा दयाविन शांती न मिळे या जीवा, दयाविन शांती न मिळे या जीवा, प्रमाणात ठेवा हेची सांगे, प्रमाणात ठेवा हेची सांगे, स्मरावा गोविंद सर्व काळ.
अरे मंगळ ग्रह, यावेळी आमची इच्छा तू पूर्ण करत नाही.
आहा
इच्छा पूर्ण केल्याशिवाय.
आहा.